nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव रॉक मॅट्रिक प्रकल्प म्हणून असलेला आणि बुलढाण्याचा क्वीन्स नेकलेस म्हणून ओळखला जाणारा मेहकर तालुक्यातील देऊळगाव साकर्शा जवळ असलेल्या उतावळी नदीवरील प्रकल्प यंदा ऑगस्ट महिन्यातच ओव्हरफ्लो झालाय. प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यानं सांडव्याचे निसर्गरम्य आणि विहंगम दृश्य बघण्यासाठी परिसरातील नागरिक येथे गर्दी करतायत. या प्रकल्पाचा सांडवा हा अर्धचंद्र आकाराचा असल्यानं अतिशय विहंगम दृश्य येथे बघावयास मिळत आहे. जिल्ह्यातील हा एकमेव प्रकल्प रॉक मेट्रिक पद्धतीनं म्हणजे या प्रकल्पाचा सांडवा हा पूर्णतः खडकावर बांधण्यात आलाय. अर्धचंद्र आकाराचा सांडवा असल्यानं आणि त्यातून वाहणारं पाणी अगदी मोत्यासारखं दिसत असल्यानं या प्रकल्पाला क्वीन्स नेकलेस म्हणूनही ओळखलं जातं. या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी होते आणि हे केंद्र नवीन पर्यटन म्हणून नावारूपास येत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.